हॅलो फ्रेंड्स, कॉफी आणि हळदीमध्ये फक्त दोन घटक घाला आणि आपल्या केसांवरती ते अप्लाय करा. वर्षभर आपल्याला डाय किंवा मेहंदी लावायची गरज भासणार नाही. आपण हा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात तर आपल्या लक्षात येईल की हे केसांना कशा प्रकारे लावायचं, जेणेकरून आपले केस कायमचे काळेभोर होणार आहेत. तर ही रेमेडी 100% खात्रीशीर असा उपाय आहे. ही रेमेडी कशी तयार करायची आणि केसांवरती कशा पद्धतीनं अप्लाय ते आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला जर वाटत असेल की आपलेही केस काळे भोर दाट व्हावे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या सोल्युशनने आपले केस फक्त काळेच नाही तर दाट आणि लांबसुद्धा होणार आहेत. तर ही रेमेडी अप्लाय केल्यानंतर तुमचे केस तुटणारही नाहीत आणि पांढरेसुद्धा दिसणार नाहीत. केसांची लांबीसुद्धा वाढणार आहे. तर ही रेमेडी तुमच्यासाठी खूपच हेल्पफुल अशी होणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज खूप सुंदर अशी रेमेडी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथं आपल्याला घ्यायची आहे लोखंडी कढई. आता लोखंडी कढई घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे हळद. तर इथं अर्धा चमचा हळद मी घातलेली आहे. तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथनुसार इथं घटक घेऊ शकता. केस जर तुमचे दाट असतील, लांब असतील तर इथं हळदीचं प्रमाणसुद्धा तुम्ही वाढवून घेऊ शकता. आता हळद घातल्यानंतर आपल्याला थोडंसं हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. हळदीचा कलर जोपर्यंत थोडासा ब्लॅक होत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. फ्रेंड्स, हळद आपल्या केसांसाठी खूपच फायदेशीर आहे. हळदीमध्ये अँटीबायोटिक गुण असतात आणि ते आपल्या केसांना पांढरे होण्यापासून वाचवतात. तर हळद आपल्या शरीरासाठीच नाही तर त्वचेसाठी सुद्धा तितकीच फायदेशीर आहे. हळद आपल्या केसांना हेल्दी बनवतं, त्याचबरोबर टाळूचं रक्षणसुद्धा करतं. केसामध्ये कोंडा झालेला असेल किंवा खाज सुटलेली असेल तर त्यापासून सुटका करतं. इतकी गुणकारी अशी ही हळद आहे. त्यासाठी आपल्याला इथं डाय बनवायची आहे आणि डाय बनवताना आपल्याला इथं हळद घ्यायची आहे. ही हळद आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. आता हळदीचा कलर थोडासा ब्लॅक झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला दुसरा घटक घालायचा आहे आणि दुसरा घटक आहे चहापत्ती. तर इथं 1 चमचा चहापत्ती पावडर मी घातलेली आहे. आता चहापत्ती पावडर आणि हळद आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. याचा कलर जोपर्यंत काळा होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान परतत राहायचं. तर फ्रेंड्स, चहापत्ती आपल्या केसांना बूस्ट करण्याचं काम करते, त्याचबरोबर केसांना नॅचरल कलर देते, सुंदर असा लुक देते. तर ही चहापत्ती आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. चहापत्तीचे भरपूर असे फायदे आपल्या केसांसाठी आहेत आणि चहापत्तीचे भरपूर असे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर तुम्ही पाहिले नसतील तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. आता हे दोन्हीही घटक छान ब्लॅक कलर आलेला आहे आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 कप पाणी. आता हे 2 कप पाणी घातलेलं आहे. हे उकळून 1 कप पाणी होईपर्यंत आपल्याला हे छान उकळून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, पांढरे केस झाले की प्रत्येकालाच खूप टेन्शन येतं. त्यासाठी आपल्याला न डाय लावायची गरज आहे ना मेहंदी लावायची गरज आहे. आपण एक सुंदर असं सोल्युशन आज तयार केलेलं आहे आणि हे सोल्युशन लावूनच आपले केस आपण सुंदर आणि काळेभोर करणार आहोत.
तर फ्रेंड्स, तुमचेसुद्धा केस पांढरे व्हायला सुरुवात झालेली असेल किंवा मग झालेले असतील तर तुम्ही ही रेमेडी नक्की ट्राय करा. आपल्याला केसांवरती खूप सुंदर असा कलर येणार आहे आणि तुमचे केस पांढरे होण्यापासून सुद्धा तुम्हाला वाचवणार आहे. ही रेमेडी खूपच हेल्दी आणि नॅचरल पद्धतीनं आज आपण बनवणार आहोत. तुम्ही हे रेमेडी अप्लाय करायला सुरुवात केल्यानंतर खूप छान असा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि आपले पांढरे केस होण्यापासून तुमची सुटका होणार आहे. यासाठी आपल्याला इथं हळद आणि चहापत्ती घ्यायची आहे. आता हे दोन्हीही घटक घातल्यानंतर पाणी घालायचं आणि हे पाणी घातल्यानंतर आपल्याला छान हे उकळून घ्यायचं. आता इथं आपण 2 कप पाणी घातलेलं होतं आणि आता उकळून हे 1 कप पाणी झालेलं आहे. आता यावेळेस आपल्याला इथं गॅस बंद करायचा आहे आणि हे पाणी आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आता हे पाणी थंड झाल्यानंतर आपल्याला एखाद्या गाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, खूप सुंदर अशी ही रेमेडी आहे, नक्की एकदा ट्राय करा. खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला सुद्धा येईल. आपण यामध्ये जे घटक घातलेले आहेत ते नॅचरल आणि नैसर्गिक असे हे घटक आहेत, त्यामुळे आपल्या केसांना कोणतंही नुकसान होणार नाही. तर आता हे जे पाणी आहे हे आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आता हे गाळून घेतलेले जे पाणी आहे या पाण्यामध्ये आपल्याला आता आणखीन 2 घटक घालायचे आहेत. हे पाणी मी एका छोट्याशा बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि यामध्ये घालायचं आहे 1 चमचा हिबिस्कसची पावडर, म्हणजेच ही जास्वंदीची फुलाची पावडर आहे. आता ही जास्वंदीच्या फुलाची पावडर तुम्ही घरच्या घरीसुद्धा बनवू शकता किंवा ऑनलाईन किंवा मग मार्केटमध्ये सध्या उपलब्ध आहे. हिबिस्कसची पावडर आपल्याला 1 चमचा घ्यायची आहे. आता त्यामध्ये आपल्याला दुसरा घटक घालायचा आहे भृंगराज पावडर. तर हे सुद्धा पावडर तुम्ही ऑनलाईन मागवू शकता किंवा मग कोणत्याही शॉपमध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. तर हे भृंगराजची पावडर आपल्याला इथं 1 चमचा घालायची आहे. आता हे दोन्ही साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही घटक आपण घेतलेले आहेत, हे केसांसाठी खूपच लाभदायक आहेत. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे ॲलोवेरा जेल. तर इथं मी 1 चमचा ॲलोवेरा जेल घातलेला आहे. आता ॲलोवेरा जेल घातल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपण जे चहापत्तीचं पाणी तयार केलेलं आहे हे पाणी थोडं थोडं घालून छान याचे डाय तयार करून घ्यायचे. आपले केस गळणे बंद होतात. त्याचबरोबर केस वृक्ष असतील किंवा मग केसात कोंडा झालेला असेल तर ॲलोवेरामुळे आपल्या ह्या सर्व समस्या नाहीशा होतात. केस गळत असतील तर ते दुपटीने कमी होते. केसांच्या मुळाशी जे छिद्र असतात ते छिद्र जर ब्लॉक झालेले असतील तर ते ओपन करण्याचं कामसुद्धा ॲलोवेरा जेल करत असतं. केसांची वाढ होण्यास मदत होते. आज आपण ही जी रेमेडी बनवणार आहोत या रेमेडी तुम्ही अप्लाय केल्यानंतर खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. आता ही बिस्किटची पावडर आपण यामध्ये घातलेली आहे. तर हे जास्वंदीच्या फुलापासून तयार केलेलं हे पावडर आहे. यामुळे आपल्या केसांचं आरोग्य सुधारतं, त्याचबरोबर केसांवरती चमक येते. केस गळत असतील तर ते सुद्धा कमी होतात आणि आपली केसाची ताकद कायम राहते. तर हिबिस्कसच्या पावडरमुळे आपल्या केसांना जीव येऊन केस वाढतात आणि लांबसुद्धा होतात, काळे व्हायला सुद्धा भृंगराज पावडरसुद्धा घातलेली आहे. तर त्यामुळं आपले केस एकदम काळे भोर, दाट आणि लांब व्हायला सुद्धा मदत होणार आहे. तर भृंगराजची पावडरसुद्धा आपल्या केसांसाठी खूपच फायदेशीर आहे. केसांच्या प्रत्येक वरती भृंगराज पावडर ही खूपच गुणकारी आहे.
आता हे सर्व साहित्य छान मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा कॉफी पावडर. तर कॉफी पावडर घातल्यानंतर जे हे सोल्युशन तयार झालेलं आहे, हे सोल्युशन तुम्ही केसांवरती लावू शकता. खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला मिळतो. तर कॉफीमुळे सुद्धा आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे होतात आणि केसांवरती छान चमकसुद्धा येते. आपले केस मुळापासून काळे करण्यास कॉफी ही मदत करत असते. त्यासाठी आपल्याला इथं कॉफी पावडर घालायची आहे. आता हे जे सोल्युशन तयार केलेलं आहे हे केसांवरती कशा पद्धतीने लावायचं हे आता आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि कोरडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ब्रशच्या साह्यानं किंवा मग बोटाच्या साह्यानं सुद्धा तुम्ही केसांच्या मुळाशी लावू शकता. आता हे सोल्युशन लावल्यानंतर 2 तास आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही नॉर्मल पाण्याने केस स्वच्छ धुवून घेऊ शकता किंवा मग शॅम्पूसुद्धा करू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही आठवड्यातून 2 वेळा जर ही रेमेडी केली तर खूप सुंदर आणि खूप लवकर तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळणार आहे. तर ही रेमेडी तुम्ही कमीत कमी 3 महिने तरी करू शकता. रेमेडीनं तुमच्या केसांचं कोणतंही नुकसान होणार नाही, झाला तर तो फायदाच होणार आहे. अतिशय सुंदर अशी ही रेमेडी आज तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आणि ही जर रेमेडी थोडीशी जर आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या राज्यातून किंवा कोणत्या भागातून पाहताय हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला हे समजेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहेत आणि कुठून कुठून माझे व्हिडिओ वॉच करतायत. तर चला मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.